दरवर्षी अपघातामुळे मेंदूच्या दुखापती किंवा ट्रॉमॅटिक ब्रेन इंजुरीच्या अनेक आव्हानांना अनेकांना सामोरे जावे लागते. परंतु ही ट्रॉमॅटिक ब्रेन इंजुरी म्हणजे काय आणि मेंदूला दुखापत झाल्यानंतर आपण सामान्य आयुष्यात कशी वाट काढू शकतो याबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊया. ट्रॉमॅटिक ब्रेन इंजुरी किंवा मेंदूला इजा तेव्हा होते जेव्हा अचानक धक्का बसल्याने किंवा झटका बसल्याने मेंदूतील सामान्य कार्यामध्ये व्यत्यय निर्माण होते. हे डोक्यावर पडल्यामुळे, रस्त्यावरील अपघातामुळे किंवा काही खेळातील दुखापतीमुळे होऊ शकते. ट्रॉमॅटिक ब्रेन इंजुरी किंवा मेंदूला दुखापत झाल्यानंतर दिसणाऱ्या लक्षणांमध्ये डोकेदुखी, चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे, ते अगदी बेशुद्ध होणे किंवा झटका येणे किंवा फिट येणे यासारखी सौम्य ते गंभीर लक्षणे आढळून येतात. मेंदूला दुखापत झाल्यानंतर तात्काळ वैद्यकीय मदत घेणे गरजेचे ठरते. मेंदूला झालेल्या दुखापतीची तपासणी करण्याकरता अनेक चाचण्या वापरण्यात येतात, जसे की CT scan किंवा MRI. Traumatic brain injury किंवा मेंदूच्या दुखापतीवरील उपचारांमध्ये औषधे, विश्रांती आणि शस्त्रक्रिया ह्या तीन गोष्टींचा समावेश होतो. मेंदूच्या दुखापतीनंतर फिजिकल थेरपी, स्पीच थेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी हे महत्त्वाची भूमिका बजावतात. वेळेवरती काळजी आणि मदत घेऊन मेंदूच्या दुखापतीचे अनेक रुग्ण पूर्ण बरे होऊन सामान्य आयुष्य जगू शकतात. मेंदूच्या दुखापतीवरील अद्ययावत उपचारासाठी आपण Asian Noble hospital येथे संपर्क साधू शकता.